आज गरीबातला गरीब जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीकडे सुद्धा आज मोटरसायकल असते, चांगलं घर असते, चांगले कपडे घालून तो राहतो, चांगल्या पद्धतीनं तो जीवन जगतो आणि महागातला महाग फोन त्याच्या हातात असते. मग अशा परिस्थितीत अस तो जगत असताना किंवा सगळ्या गोष्टींना तो परिपूर्ण असताना लग्न न जुळण्याचं मुख्य कारण काय? तर आज बऱ्याचदा बोललं जातं की मुलीवाल्यांच्या अपेक्षा वाढल्या असतील त्यामुळे लग्न जुळत नाहीत, किंवा मुलांचं नाकर्तेपणा जास्त आहे त्यामुळे लग्न जुळत नाहीत. मग या सगळ्या गोष्टीत मुद्दा असा निर्माण झाला की सोलापूर सारख्या ठिकाणी नवरी मिळावी म्हणून मोर्चा निघाला किंवा इतर ठिकाणी त्याच्या संदर्भात आपण बरेच बातम्या बघितल्या असतील. आज सरकारकडून मुलींसाठी तर पदवीपर्यंतचं शिक्षण हे मोफत करण्यात आलं. दुसरा मुद्दा असा आहे की त्यांना बसची ही सवलत देण्यात आली आणि आता एक नवीनच घोषणा या ठिकाणी करण्यात आली, ती म्हणजे महिन्याला त्यांना सरकारकडून वेतन मिळणार आहे. मग या सगळ्या परिस्थितीत एका बाजूने मुलींसाठी सरकारकडून एवढा मोठा भूमिका घेतल्या जातात, दुसऱ्या बाजूने लग्नाचा प्रश्न ऐरणीवर असताना तरुण पिढीला लग्न व्हावं म्हणून मोर्चे काढावे लागतात. मग मुद्दा असा निर्माण होते की या सगळ्या परिस्थितीत मुलांनी करायचं काय? आज सामाजिक विचार जर आपण केला तर सामाजिक लेवलला आपल्या लक्षात येईल की बऱ्यापैकी मुलं आहेत, होतकरू मुलं आहेत, चांगले व्यावसायिक मुलं आहेत, चांगल्या प्रकारची नोकरी करणारे सुद्धा मुलं आहेत, कुठेतरी त्यांचा पगार कमी आहे, जास्त आहे. अशात काय आहे की एक मुलगा जेव्हा स्ट्रगल करतो तेव्हा त्याला घर सांभाळून आणि स्वतःचा खर्च सांभाळून त्याला शिक्षण घ्यावं लागते. शिक्षण घेत असताना त्याला या सगळ्या गोष्टी सांभाळताना कुठेतरी तो कमी पडत असेल, कारण त्याला स्वतःला वेल सेटल व्हायचं असते म्हणून तो कुठेतरी कमी पडत असेल, म्हणून तो कायमच कमी पडेल असा आपण अंदाज लावू शकत नाही. किंवा या तुलनेत आपल्याला बघायचं झालं तर मग कुठेतरी मुलींचं शिक्षण खूप जास्त आहे, मुलांचं शिक्षण फार कमी आहे. त्यामुळे मुलींचे जे पॅकेजेस आहेत, मुलींच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या मुलांपेक्षा फार चांगल्या आहेत. मग म्हणून काय आता पॅकेजेस जसे आहेत, नोकऱ्या जशा आहेत तसेच मुलं भेटतील का? म्हणजे मग कुठंतरी प्रश्न असा निर्माण होतो की शेती असेल, नोकरी असेल किंवा पगार असेल, ह्या तीनही गोष्टी शाश्वत नाहीत. ह्या आज आहेत उद्या नसू शकतात. मग ह्या तीनही गोष्टी बघून जर आपण कुठेतरी विचार करत असू तर मग दुसऱ्या गोष्टींना दुसऱ्या पद्धतीने आपण हा विचार करायला पाहिजे की ज्या पद्धतीनं आज सरकारकडून हे सगळी मुभा मुलींना मिळते, मग मुलांसाठी काय? म्हणजे मुलांनी काय कायम फक्त संघर्ष करत राहावं किंवा मुलांनी काय फक्त आपला स्वतःला प्रूव्ह करण्यासाठीच प्रयत्न करावा? मग या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर आज जर असे मोर्चे निघत असतील आणि अशी परिस्थिती निर्माण होत असेल आणि दुसरीकडे आपल्याला जर लक्षात येत असेल किंवा मुलींचं अपहरणाच्या बातम्या येतात, मुली पळून गेल्याच्या बातम्या येतात, मुलांच्या नैराश्यातून आत्महत्याच्या बातम्या येतात. कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केल्यानंतर मग एक गोष्ट लक्षात येते की आयुष्यभर आपण पैसा कमवत असतो आणि आयुष्यभर पैसा कमवून आपलं अंतिम सत्य काय आहे? माणूस एकदा मरणार आहे, हेच अंतिम सत्य आहे. याच्या पलीकडे दुसरं सत्य या जगात शाश्वत काहीच नसू शकते. मग हे सगळं असताना कुठंतरी आपण जे जीवन जगत आहोत त्या जीवनात सुख कधीतरी आपण शोधणार आहोत का? म्हणजे एखादा जर आपण विचार केला तर एखाद्या परिस्थितीत म्हणजे फार हलाखीच्या परिस्थितीतही चांगल्या सुखाने जगणारे कुटुंब आपल्याला दिसते आणि एखाद्या परिस्थितीत असं आपल्याला दिसून येते की फार काही पैसा आहे, सगळ्या गोष्टी परिपूर्ण आहेत, पण त्यांच्याकडे सुख नाही आहे. म्हणजे नवरा बायको दोघं पण जॉब करतात, लाखो रुपयाचं पॅकेज आहे, विकेंडशिवाय त्यांना कुठे वेळच भेटत नाही. नवरा बायकोचं एकामेकांसोबत बसून निवांत अर्धा घंटा गप्पा मारायसाठी त्यांच्याकडे वेळ नसते. मग या परिस्थितीत ते सुखी आहेत का? किंवा मग तो पैसा त्यांच्या उपयोगी येणार आहे का? म्हणजे आज ऐन तारुण्याच्या वयात आपण फक्त पैसा कमवायचा आणि म्हातारपणी मग कुठं खर्च करणार, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण होते. मग या सगळ्या परिस्थितीत असे जर मोर्चे निघत असतील, अशा जर परिस्थिती निर्माण होत असतील, तर मग कुठेतरी आपण आपल्याबद्दल विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. म्हणजे आज जर आपण विवाह या विषयाला घेऊन बोलायचं म्हटलं किंवा लग्न या विषयाबद्दल बोलायचं म्हटलं तर मग या विषयाला घेऊन मी असं म्हणेन की आज एवढी मोठी संख्या आहे की जी तरुणाईतली आज लग्नापासून वंचित आहे किंवा त्यांचे लग्न झाले नाहीत. मग या सगळ्या परिस्थितीत त्यांनी काय करायचं? आज ठीक आहे की बा सोलापूर सारख्या ठिकाणी मागच्या वेळी एक मोर्चा निघाला असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून लग्नाला घेऊन बऱ्याच जनजागृती केल्या जात असतील. मग या सगळ्या गोष्टी घडत आहेत, घडत घड घडत राहतील. पण मुद्दा असा आहे की आपण आपल्याबद्दल कधी विचार करणार आहोत? आज आपलं वय किती आहे, आपलं आयुष्य किती आहे? आज आपण जगत असताना जेमतेम आपलं सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाचं आयुष्य राहिलेलं आहे की ज्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामधले कमीत कमी पंचवीस ते सव्वीस वर्ष आपल्याला मॅच्युरिटी येण्यासाठी लागतात. म्हणजे पंचवीस सव्वीस वर्षानंतर कुठेतरी आपलं विजन स्पष्ट होते, कुठेतरी आपण स्टेबल होतो आणि मग तिथून आपलं स्ट्रगल चालू होते. परत ते स्ट्रगल आहे. म्हणजे पंचवीस वर्षापर्यंत आपल्याला कुठेतरी स्वतःला सिद्ध करायचं असते, मग सिद्ध झाल्याच्या नंतर आपल्याला रिझल्ट द्यायचा असते, त्याच्यासाठी धावपळ चालू होते. मग या सगळ्या परिस्थितीत काम करत असताना, या सगळ्या परिस्थितीमधून जात असताना कुठेतरी आपण स्वतःबद्दल विचार कधी करणार आहोत? या धावपळीच्या या सगळ्या आपल्या शेड्यूलमध्ये जो घड्याळ आहे तो घड्याळ फिरतच आहे, तो थांबत नाही. जे कॅलेंडरची डेट आहे, जे कॅलेंडरचं वर्ष आहे ते बदलत आहे, ते कुठंच थांबत नाही. मग हे सगळं बदलत असताना जरी आपण आपली परिस्थिती बदलण्यासाठी धावपळत असू तर ती जी वेळ चालली आज, ती वेळ परत येणार आहे का? म्हणजे आज जे मुलं मुली सत्तावीस अठ्ठावीस वर्षाच्या वयोगटात गेलेत आणि अठ्ठावीस वर्षापासून ते आज पस्तीस पर्यंत येऊन पोहोचले, मग या या टप्प्यात जे आजही लग्नापासून वंचित आहेत त्यांना लग्न करायचं आहे, पण मग प्रॉब्लेम काय आहे किंवा त्यांना लग्नासाठी अडचण काय आहे यावर ते स्वतः कधी विचार करतील, हा सगळ्यात मोठा विषय आहे. नाही तर काय, आज खूप मोठा पगार भेटून राहिला, चांगली नोकरी आहे, कोणाचं बंधन नाही, बिनधास्तपणे जगता येऊन राहिलं, आपला परिवार केव्हा होणार आणि आपला परिवारामध्ये आपले लेकरं आपल्या आई आई वडिलांसोबत कधी खेळतील, त्यांना नातवंड कधी दिसतील. म्हणजे आजचा जर वयाचा विचार केला, वय आणि लग्न याचा जर आपण तारतम्य जोडण्याचा प्रयत्न केला तर मी असं म्हणेन की आज ज्या परिस्थितीत मोर्चे निघत आहेत, आज ज्या परिस्थितीमध्ये लग्नासाठी मुलं या ठिकाणी किंवा मुली या ठिकाणी वेटिंगमध्ये आहेत, त्यांच्या लग्नात त्यांचे आई वडील, त्यांचे आजोबा हे राहतील की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होते. म्हणजे काय आहे की आज बत्तीस वर्षाचा मुलगा पस्तीस वर्षाचा मुलगा झाला आणि असं गृहीत धरू आपण की बत्तीस चौतीस वर्षाची मुलगी आहे, तर त्यांचं लग्न झाल्यानंतर त्यांच्यामध्ये अंडरस्टँडिंग होण्यासाठी दोन तीन वर्ष जातील, त्याच्यानंतर मूलबाळ होण्यासाठी एक दोन वर्ष, ते मूलबाळ मोठं होण्यासाठी वीस वर्ष बावीस वर्ष. मग या सगळ्या परिस्थितीत त्यांचे पालक, त्यांचा जो परिवार आज आहे हा त्या मुलांच्या लग्नात म्हणजे आजोबा नातवंडाच्या लग्नात हजर राहतील की नाही, म्हणजे इथपर्यंत जाऊन कधी कोण्या लग्नाला आलेल्या मुला मुलींनी विचार केला की नाही हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. की आज आपण फक्त नुसतं चांगला नोकरी, चांगला पगार, चांगला जॉब याच्या मागं धावपळ करून कुठेतरी फक्त पैसा कमवत असलो आणि आज जरी ऐशो आरामात जगत असलो तरी मग उद्याचा विचार कोण करणार आहे? उद्याच्या या विचाराबद्दल आपण कधी स्वतःचं आत्मपरीक्षण करणार आहोत का? आज आपलं वय किती झालं आपण बघणार आहे का? म्हणजे आज बत्तीस वर्षाचं चौतीस वर्षाचं वय असतानाही आज जर मोर्चा काढण्याची परिस्थिती निर्माण होत असेल तर मग मला सांगा तुम्ही आता की नेमकं आपण आयुष्य कधी जगणार आहे किंवा आपल्या आयुष्यात आपण काय करून राहिलो, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. असो ठीक आहे, या सगळ्या विषयावर बोलत असताना फार लंबा व्हिडिओ होणार आहे आणि हे विषय संपणार सुद्धा नाही. बऱ्याच वेळा मी लिहितही असतो, बोलतही असतो. मुद्दा कडीचा असा आहे की आता लग्न जुळवण्यासाठी मुख्य समस्या काय आहे? मग ती येते अपेक्षा. मग अपेक्षा जर समजा आपण थोड्या सैल केल्या किंवा आपण अपेक्षा जर बरोबरीत ठेवल्या, अपेक्षा काय असते, मुलाला जे आहे तेच मुलीला, मुलगा आणि मुलगी यांच्या सगळ्या गोष्टी सारख्या आहेत, लग्न होऊ शकते. कारण मी आधीच बोलताना सांगितलं की आज सगळे सुखी आहेत. ज्या साधारण परिवारात आपण संबंध जोडत असू, ज्या साधारण परिवाराला आपण बघत असू, तो आणि एखादा अतिश्रीमंत गर्भश्रीमंत परिवार या दोघांमध्ये काही असं साम्य दिसत नाही. कारण आज प्रत्येकाकडे सगळ्या सुखसुविधा आणि सुविधेनं भरलेले लोक आज आपल्याला दिसतात. म्हणजे या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी प्रत्येकाला वाटते की आपण खूप चांगल्यात चांगला मोबाईल वापरला पाहिजे, खूप चांगल्यात चांगला टीव्ही आपल्या घरी असला पाहिजे, चांगल्यात चांगलं घर आपण बांधलं पाहिजे, चांगल्यात चांगले कपडे आपण घातले पाहिजेत. ह्या सगळ्यांच्या गरजा असतात, सगळ्यांच्या फॅशन असतात, सगळ्यांचा ॲटिट्यूड असते. पण मग हे सगळं असताना कुठंतरी भक्कम पगार, भक्कम शेती या सगळ्याच्या मागं धावपळ करून कुठंतरी आपण मग त्या वयाला, त्या तारखेला, त्या महिन्याला, त्या वर्षाला परत नाही आणू शकत. म्हणजे जी वेळ जात आहे आज ती परत नाही येणार. आज असं करता करता आता पावसाळा लागला, आता एक हे वर्ष संपलं, लग्नाचं हे वर्ष संपून गेलं, आता पुढच्या वर्षीचं लग्न येईल. म्हणजे पुढच्या वर्षीचा लग्नाचा सीझन जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही एका वर्षानं तुमचं वय वाढलेलं असेल, आणि जेव्हा तुमचं एका वर्षानं वय वाढलेलं असेल तेव्हा कदाचित तुम्हाला हे गोष्टीची जाणीव नसेल आज, किंवा तुम्हाला आज ही गोष्ट समजत नसेल की जेव्हा तुमचं एका वर्षानं वय वाढून जाते तेव्हा किती मोठा प्रॉब्लेम होते. तो प्रॉब्लेम आहे की तुमच्यापेक्षा वयानं मोठा मुलगा तुमच्यासोबत लग्न करेल, पण तुमच्यापेक्षा वयानं लहान मुलगा तुमच्यासोबत कधीच लग्न करणार नाही. तर मुलांच्या बाबतीतही असंच आहे, तुमच्यापेक्षा वयानं मोठी मुलगी तुमच्यासोबत लग्न करणार नाही आणि तुमच्यापेक्षा लहान मुलगी जरी तुमच्यासोबत लग्न करत लग्न करत असली तरी ती त्या सगळ्या गोष्टी बघूनच तुमच्यासोबत लग्न करेल, कारण ती सुद्धा विचार करेल की आपल्या दोघांच्या मधातला वयाचं अंतर किती आहे. ते आहे की वेळ घालवू नका, तडजोड करा, कुठेतरी स्वतःचा निर्णय स्वतः घ्या. आणि सो सोयरीक जुळत असताना परिवारातला संवाद संपला, व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून परिचयपत्र ट्रान्सफर केल्या जाते आणि परिचय पत्र बघितल्यानंतरच तिथंच त्या विषयाला स्टॉप केल्या जाते. म्हणजे मुद्दा असा आहे की मग त्या परिवारापर्यंत आपण पोहोचत नाही, त्या मुलापर्यंत आपण पोहोचत नाही, त्या मुलीला मुलीपर्यंत आपण पोहोचत नाही. हाही एक प्रॉब्लेम आहे की ज्यामुळे लग्नाला उशीर होतो. म्हणजे या सगळ्या गोष्टी आता कुठंतरी आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे आणि कारण हा सगळा विषय चालतच राहणार आहे, वेळ कोणासाठी थांबणार नाही. म्हणून त्या सर्व माझ्या तरुण मित्रमैत्रिणींना माझं या ठिकाणी आव्हान आहे की आता तुम्ही स्वतः कुठंतरी विचार करा, त्या पालकांना सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही सुद्धा कुठंतरी आपल्या मुलाचा मुलीचा विचार करा आणि काहीतरी एक पॉझिटिव्ह भूमिका घेऊन, ठीक आहे की आपल्या अपेक्षा आणि आपला जो दृष्टिकोन आहे की बा भविष्यात सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या पाहिजे, पण मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना आवर्जून सांगेल की एवढासा मोठा कोरोनासारखा वेळ येऊन गेला, या कोरोनासारख्या परिस्थितीमध्ये आपण सगळी परिस्थिती जवळून अनुभवली. माणसाचा भरोसा नाहीये, माणसाचा भरोसा नाहीये. त्यासोबतच मुद्दा असा आहे की वेळ थांबत नाही आणि परिस्थिती बदल बदलल्याशिवाय राहत नाही. मग परिस्थिती आज जरी थोडीशी उन्नीस बीस असली तरी उद्या बदलीनच ना, कारण उद्याचा आपण कोणी काही सांगूच शकत नाही. मग या एका गोष्टीवर आपण एक विचार करा की जिथं कुठंतरी शिक्षण सारखं आहे, पगार सारखा आहे, थोडासा मुलगा दिसायला सावळा आहे, मुलगी दिसायला सावळी आहे, या अशा छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत यात कुठंतरी तडजोड करण्याची आता वेळ आलेली आहे. नक्कीच तुम्ही याचा विचार करसाल हीच अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. धन्यवाद.